मनोज भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ,
तुम्हाला दीपावलीच्या आणि अ, पुढील तुमच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आता अभिभाऊ तोत्रे अ, यांनी तुम्हाला पाठिंबा दिला. अ, त्यांची अशी अ, मनोमन इच्छा आहे की तुमच्यासारख्या अ, कार्यकर्त्याने राजकारणात आता पंचायत समितीसारख्या ठिकाणी काम करायला पाहिजे. खरं तर पिंपळवंडी गावचं ते एक नेतृत्व आहे, त्यांच्याकडे इतके इच्छुक उमेदवार असताना सुद्धा तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिलाय. अ, काय सांगाल, काय तुमची भावना आहे?
अभिभाऊ, प्रथमतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी पिंपळवंडी पंचायत समिती गणातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मनापासूनच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर अभिभाऊ तोत्रे म्हणजे आमचे अतिशय जीवाभावाचे सहकारी. एक दहा पंधरा वर्षापासून अतिशय मैत्रित्व मित्रत्वाचे संबंध आमचे त्या त्यांच्याबरोबर आहेत. आणि पिंपळवंडी असेल किंवा तालुक्याचे कोणते राजकारण असेल त्यामध्ये अभिभाऊंची भूमिका मी अतिशय जवळून पाहिलेली आहे. ज्याच्या पाठीमागे त्यांनी आपलं त्या ठिकाणी आपला सहभाग त्या, त्या ठिकाणी त्या उमेदवाराच्या पाठीमागे दिला, तो उमेदवार त्या ठिकाणी विजय झालेला मी अतिशय जवळून पाहिलेला आहे. आणि म्हणून काही दिवसापूर्वी आपल्या त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सोडती त्या ठिकाणी निघाल्या आणि योगायोगानं पंचायत समिती पिंपळवंडी गणासाठी सर्वसाधारण जागेसाठी त्या ठिकाणी आरक्षण सोडत निघाली. आणि म्हणून माझ्या मनामध्ये विचार आला की आपणही खरं तर पंचायत समितीमध्ये आपल्याला जर नेतृत्व करण्याची संधी जर मिळाली तर नक्कीच मायबाप जनतेचं अतिशय प्रामाणिकपणानं काम आपण त्या ठिकाणी करू, ही भावना खरं तर माझ्या मनामध्ये आली. आणि म्हणून मी अभिभाऊंना दोन दिवसापूर्वी फोन केला, भाऊ मी अशा अशा निवडणुकीला सामोरं जायची माझी इच्छा आहे, आपण जर मला त्या ठिकाणी राजकीय जोडे बाजूला ठेवून जर मला त्या ठिकाणी पाठिंबा दिला तर माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी ताकद मिळेल आणि माझ्यासारखा कार्यकर्ता या पंचायत समिती गणामध्ये नक्कीच निवडून येईल, ही भावना माझ्या मनामध्ये आहे. म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी फोन केला. अभिभाऊंनी त्या ठिकाणी अतिशय मोठं मन दाखवून पिंपळवंडी सारख्या गावामध्ये अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत, सर्व त्यांचे जीवाभावाचे सहकार्य आहेत, परंतु माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ताकद देण्यासाठी अभिभाऊंनी खरं तर मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं अभिभाऊंचं मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा अभिभाऊंना मनापासूनच्या धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.